नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात श्रीलंका येथील निर्यातची बातमी आणि सोलापूर येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजारभावाची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिल्यांदा आपण श्रीलंका येथील निर्यातीबाबत जाणून घेऊया. तर Sri Lanka ने भारताच्या कांद्यावर इम्पोर्ट टॅक्सेस वाढवलेले आहेत. पहिला ते 10 LKR होते आणि आता 50 LKR पर्यंत ते पोहोचले आहेत. का तर Sri Lankaचे शेतकरी हे कांदा उत्पादन सुरू केले आहेत आणि त्यांचे शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा म्हणून Sri Lankaचे सरकारने हा निर्णय घेतला आहे. तरी 50 LKR हा इम्पोर्ट टॅक्स फक्त मीडियम साईज कांद्याला लागू आहे. बिग साईज कांद्याला अजूनही 10 LKR हाच इम्पोर्ट टॅक्स लागू आहे. ह्या वर्षी श्रीलंका किती कांदा भारताकडून निर्यात करून घेणार आहे हे अजून सांगितलेलं नाहीये. तरी कधी अपडेट कळाले असतील तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवतो. आता प्रूफ फोटोद्वारे तुम्ही पहा. आता सोलापूर येथील बाजाराची स्थिती जाणून घेऊया. आज 27 ऑगस्ट, वार बुधवार, एकूण 130 गाडीची आवक लाल कांद्याची झालेली आहे. आता भाव पहा. डॉलर मालाचे 15 ते 16 रुपये, मुक्कल मालाचे 13 ते 14 रुपये, मीडियम मालाचे 10 ते 13 रुपये, गोलटा गोलटी मालाचे 6 ते 10 रुपये आणि सुपर कांद्याचे 17 ते 18 रुपये. आज सोलापूर बाजारमध्ये आवक कमी असली तरी आज बाजारमध्ये 350 ते 400 रुपयाचे तूट तुम्ही पाहू शकता. का तर सणामुळे पुढचे बाजारपेठ हे बंद आहेत आणि व्यापारी कांदा खरेदीसाठी इच्छुक नाहीत आणि कांद्याला सध्या डिमांड नाही, त्यामुळे ऑर्डर भेटत नाहीत आणि कांद्याचे दर पांढरा व लाल मध्ये खूप तूट पडलेला आहे. आता पांढरा कांद्याबद्दल जाणून घ्या. आज एकूण 10 गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता भाव पहा. मुक्कल मालाचे 16 ते 18 रुपये, मीडियम मालाचे 13 ते 15 रुपये, गोलटा गोलटीचे 7 ते 12 रुपये. आज पांढऱ्या कांद्याला ही 400 रुपयाचे तूट तुम्ही बाजारात पाहू शकता.
शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगत आहे की बाजार भाव तुम्ही पहा आणि लवकरात लवकर बाजारामध्ये तुम्ही तुमचा माल आणा. का तर बाजाराची परिस्थिती खूप बिकट झालेली आहे आणि बाजाराची स्थिती हे चांगली दिसत नाही. तर तुम्ही हे लाईव्ह व्हिडिओ किंवा बोगस भाव हे बघून अजून तुमचे कांदा ठेवू नका आणि त्यामुळे तुमचा माल खराबही होऊ शकतो. तर लवकरात लवकर बाजारपेठमध्ये आणा आणि त्याचे पैसे बनवा. शेतकरी मित्रांनो, कांदा विक्रीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. मी तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून रोखपट्टी तुमच्या मालाची देतो आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. तर असंच कांदा बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.